Good evening friends. एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D एसचा अंतिम निकाल लागलेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. एकूण जागा किती होत्या, कधी ॲड आली होती, कधी एक्झाम झाली होती, किती मार्कवरती सिलेक्शन झालेलं मुलांचं, तर सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई अंतर्गत ही भरती होती. तर पदाचं नाव होतं बघा मुख्य सेविका, सरळ सेवा भरती होती मित्रांनो. आणि एकूण पदे होते बघा एकशे दोन. आणि टी सी एस मार्फत ही एक्झाम घेण्यात आली होती. जाहिरात आली होती बघा चौदा दहा दोन हजार चोवीसमध्ये. तर इथं कॅटेगरी वाईज दिलेलं बघा. तर एकूण एकशे दोन जागा होत्या. तर बघा, ऑनलाईन पद्धतीने शहात्तर परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आले होते बघा महाराष्ट्र राज्यामध्ये. तर चौदा दोन दोन हजार पंचवीस, बावीस दोन दोन हजार पंचवीस, तेवीस दोन दोन हजार पंचवीस, सव्वीस दोन दोन हजार पंचवीस आणि सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस आणि दोन तीन दोन हजार पंचवीस ह्या दिवशी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती मित्रांनो. तर बघा, टी सी एस संस्थे संस्थेकडून दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी रोजी प्राप्त झालेली आहे बघा प्राप्त निवड यादी राज्य निवड समिती. तर बघा, अधिसूचनेद्वारे खालील नमूद करण्यात आलेल्या एकशे दोन उमेदवार यांना कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा, सदरील तात्पुरती निवड झालेल्या उमेदवाराची यादी सोबत क्रम पान पान क्रमांक एक ते पंधरा मध्ये यासोबत सादर करण्यात येत आहे. सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार यांना ईमेलद्वारे तसेच विभागाच्या संकेत स्थळावर कागदपत्र पड कागदपत्र पडताळणी करण्यास दिनांक लवकरच कळवण्यात येणार आहे. बघा, तुम्हाला लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लवकरच बोलवण्यात येईल. तुम्हाला मेलवरती तुम्हाला मेल येईल, नाहीतर तुम्हाला टेक्स्ट मेसेज पण येऊ शकतो, नाहीतर तुम्हाला या वेबसाईटवरती व्हिजिट करायचं आहे. I C D एसच्या वेबसाईटवरती व्हिजिट करून तुम्ही चेक करू शकता काही अपडेट असेल तर. आणि मित्रांनो, अपडेट राहा. आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, सिलेक्शन झालेले मुलांचं खूप खूप आणि अभिनंदन. बघा मित्रांनो, इथं यादी दिलेलं बघा, I C D S supervisor selection list दोन हजार पंचवीस. इथं बघा एस सी कॅन्डिडेट, बघा एस सी कॅन्डिडेटचं लिस्ट दिलेलं बघा, किती मार्क पडलेले आहे, एकशे साठ मार्क. बघा एकशे साठ मार्क, एकशे साठ, एकशे साठ, एकशे पंचावन्न.
ही सिलेक्शन लिस्ट आहे मित्रांनो. एकशे साठ, एकशे पंचावन्न, एकशे दोन. एस सी कॅन्डिडेटची ही बघा यादी. बघा, सुपरवायझर सिलेक्शन लिस्ट दोन हजार पंचवीस व्ही जी ए व्ही जी एन टीचं बघा, ए कॅन्डिडेटचं बघा, ही सिलेक् सिलेक्टेड लिस्ट आहे बघा, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. शीतल विजयसिंग ढोबळ, सायली प्रशांत जाधव. तर व्ही जी एन टीमध्ये या तीन कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. इथं कॅटेगरी वाईज सिलेक्शन लिस्ट दिलेली मित्रांनो. बघा, एन टी बीचं पण कॅन्डिडेटची लिस्ट दिलेली आहे. एन टी डी बघा, N T C, N T B, N T A. आपण बघू बघू शक बघूया की किती मार्क पडलेले बघा. व्ही जी एन टीला बघा, एकशे छप्पन, एकशे त्रेपन्न, सत्त्याण्णव मार्क याच्यावरती सिलेक्शन झालेले मित्रांनो. स्कोर पण एकशे पन्नासच्या आसपास ज्यांचं होतं त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. पन्नास एकशे साठच्या आसपास ज्यांचं होतं बघा, त्यांचं सिलेक्शन झालं आहे मित्रांनो. एस बी सी कॅन्डिडेटचं बघा किती, एकशे एकशे अठ्ठावन्न, एकशे पंचावन्न बघा, एकशे अठ्ठावन्नवरती सिलेक्शन झालेलं आहे. ओबीसी कॅन्डिडेटचं बघा, एकशे एकसष्ट, एकशे साठ, ज्यांना समजा एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे पाच, एकशे पासष्टच्या आसपास स्कोर होता एकशे साठपर्यंत, त्यांचं सिलेक्शन झालेलं बघा ओबीसीमध्ये. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही सिलेक्शन लिस्ट आहे बघा. तुम्हाला जर तुमचं नाव चेक करायचं असेल तर तुम्ही कंट्रोल एफ दाबू शकता आणि तुमचं नेम सर्च करू शकता तुम्ही. बघा, तुमचं यादीत नाव असेल तर लगेच सापडून जाईल तुम्हाला. परत एकदा सगळ्यांचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.